नमस्कार, मी वंदना, माझ्या भक्ती वंदना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील किंवा मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पितृदोषाची कारणं सांगणार आहे. तर ते पुढीलप्रमाणे आहेत. एक म्हणजे घरात सतत कलह असणे. दोन, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता न येणे. तीन, रात्रीची शांत झोप न येणे. चार, घरात आर्थिक स्थिरता नसणे. पाच, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास मोडणे. सहा, संसारसुख नसणे. सात, नोकरी धंद्यावर गदा येणे. आठ, आयुष्य एकंदरीतच अस्थिर असणे. नऊ, व्यवसायात स्थिरता न येणे. दहा, घरात एक प्रकारचे सतत दडपण जाणवणे. अकरा, अनाठायी पैसा खर्च होणे. बारा, व्यसनाधीनता होणे. तेरा, संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसणे. चौदा, संकटांना आयुष्यभर सामोरे जायला लागते. ही सर्व पितृदोषाची कारणे आहेत. म्हणूनच कुणाचे जर चांगले करता येत नसेल तर कमीत कमी वाईटही करू नये. कष्टाने आपली संपत्ती जमवावी, तीच आपल्याला आनंद आणि रात्रीची शांत झोप देईल. साधना उपासना करावी, त्याने आपले मन शांत होते व आपल्याला सुखाची व आनंदाची प्राप्ती होते. धन्यवाद.